Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या महाखुलासा भागामध्ये आपण पाहत आहोत, कलाला राहुलने ड्रायव्हिंग करायला लावलेलं असतं. तिच्या डोक्यावरती गन ठेवलेली असते. बिचारी कला कशीबशी ड्रायव्हिंग करते. आता कलाने युक्ती लढून गाडी बंद पाडलेली असते. राहुल बोनेट चेक करायला येतो, तिला आतमध्ये बांधून येतो. तर त्याला महिपत दिसतो. महिपतला पाहून तो म्हणतो, तुम्ही इथे? त्यावरती महिपत त्याला म्हणतो, मी काय अमिताभ बच्चन आहे का? तुझ्यासारखं अख्ख्या कोल्हापूरमध्ये जे काही धंदे केले ते सगळं मला माहीत आहे. आता राहुल म्हणतो, मला तुमची हेल्प हवी आहे, प्लीज मला हेल्प करा ना. इतक्यात जोडी तुझी माझी टीमने सुद्धा महिपतची हेल्प मागितलेली असते. कला सर्व काही कन्व्हर्सेशन ऐकते आणि म्हणते, राहुल सोबतच राहायला हवं आहे. महिपत म्हणतो, ती सुटली का बघ, गाडीला तर काहीच प्रॉब्लेम झालेला नाही आहे, तिने तुला एडेत काढलं. आता राहुल म्हणतो, ती नाही सुटणार. आपण पाहत आहोत कलाच्या मोबाईलचं लोकेशन ट्रेस करत हे तिथे पोचलेले असतात. कलाचा मोबाईल खाली पडलेला दिसतो. आता सर्वजण कलाला शोधू लागतात.